पालघरमध्ये भाजपचा प्रवेश राजकारण चांगलंच पेटलंय आणि त्याच्या केंद्रस्थानी आहेत माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी. पालघर भाजपमध्ये काशीनाथ चौधरी यांचा काल झालेला पक्षप्रवेश आज थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची स्थगिती सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी खासदार हेमंत सवरा यांच्या उपस्थितीत चौधरी यांना दिलेला प्रवेश आता त्यांच्या संगलट आलाय की काय अशी चर्चा सध्या सुरू आहे. पक्षात घेतलेल्या व्यक्तीवर स्थानिक पातळीवरून होत असलेल्या चर्चेमुळे हा प्रवेश तात्काळ स्थगित करण्यात आल्याची माहिती समोर येते. मात्र या प्रकरणात अनेक जणांची चौकशी झाली होती. मात्र प्रत्यक्ष काशीनाथ चौधरी यांच्यावर जरी आरोप होत असले तरी त्यावेळी अनेक लोकांची चौकशी केली होती. चार्जशीट, FIR कॉपीमध्ये त्यांचे आरोपी म्हणून नाव नसल्याचं समजतंय. काशीनाथ चौधरी हे साक्षीदार आहेत. मात्र सोशल मीडिया व माध्यमांच्या बातम्यांमुळे भाजपला फटका पडू शकतो म्हणून स्थगिती दिली असावी असे समजते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काढलेलं स्थगितीपत्र पक्षप्रवेश देताना पक्षावर काय परिणाम होऊ शकतो याचा अभ्यासक्रमच जिल्हाध्यक्षांना स्थगितीचा धडा शिकवणारा दिसतोय. आज पालघरच्या राजकारणात मोठी खळबळ उडवत आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या नाराजीची लाट आणि बाहेरून येणाऱ्या लोकांना दिल्या जाणाऱ्या प्राधान्याचा सवाल आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांवर थेट परिणाम करणार अशी चर्चा चांगलीच रंगली आहे. राष्ट्रवादीत एकनिष्ठ राहिलेल्या काशीनाथ चौधरींचा भाजप प्रवेश आणि त्यांनाच मिळालेली अचानक स्थगिती यामुळे चौधरींना याचा राजकीय प्रवास धोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न सध्या चर्चेला जातोय. पालघर भाजपमध्ये सध्या पक्षप्रवेश राजकारणावरून मोठं चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे डहाणूमध्ये एकाधिकारशाही पुन्हा पाहायला मिळाली असा विरोधकांनी आरोप केला.